अ, बोला भाऊ, बोला भाऊ.
आज आम आज माझा पहिला पेपर आहे.
अच्छा,
थोडा भीती बी वाटून राहिली.
अभ्यास वगैरे झाला आहे का?
तर अभ्यास वगैरे इथं झाला आहे.
अच्छा
आता जिथं पाहतर लिहिणं येईन तिथं पाहतर लिहन.
अच्छा,
थोडंसं हे होत आहे.
भीती वाटते का थोडी?
हा, थोडीशी भीती वाटत आहे.
अभ्यास वगैरे झाला आहे का?
हा, अभ्यास बी झाला आहे.
अच्छा,
आता सर ते हातात आहे काय आहे ते विषय.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. आजपासून बारावी बोर्डाचे पेपर सुरू होत आहे आणि सध्या मी आलेलो आहे अ, नरखेड शहरातील श्री पंढरीनाथ कला वाणिज्य महाविद्यालय या ठिकाणी आणि जवळपास साडेदहा वाजलेले आहे. आता विद्यार्थ्यांची या ठिकाणी गर्दी होत आहे आणि आज अ, पहिला पेपर आहे बारावीचा. आणि अ, नागपूर जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की ज्या परीक्षा केंद्रावर अ, सर्वात जास्त अ, कॉपी करण्याचे प्रमाण अ, दिसेल त्या परीक्षा केंद्राची बोर्डाची मान्यता रद्द करण्यात येईल. आणि आज अ, नागपूर विभागातील जवळपास पंधरा लाख विद्यार्थी या बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसलेले आहे. अवघ्या काही वेळातच परीक्षेला सुरुवात होत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे, कुठल्याही प्रकारची धांदल होणार नाही याकडे पूर्ण लक्ष. अ, भीती एक अ, पहिल्याच दिवसाची परीक्षेची भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये. आणि आज अ, इंग्रजीचा पेपर आहे आणि सर्वात कठीण पेपर असतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, बोर्डाचे पेपर देण्यासाठी आज पहिलाच पेपर आहे इंग्रजीचा आणि विद्यार्थी या ठिकाणी जमले आहे.
आज इंग्लिश.
भाऊ, काय नाव आहे तुझं?
निजाम.
कुठल्या शाळेचा?
मी क्रांती ज्योतीचा.
क्रांती ज्योती. आज कुठला पेपर आहे?
आज इंग्लिशचा पेपर आहे.
आता कसं वाटतंय तुला सध्या?
थोडंसं हे होत आहे.
भीती वाटतंय का थोडी?
हा, थोडीशी भीती वाटत आहे.
अभ्यास वगैरे झालाय का?
हा, अभ्यास बी झाला आहे.
अच्छा,
आता सर ते हातात आहे काय आहे ते.
पहिला पेपर इंग्रजीचा आणि विद्यार्थी श्री पंढरीनाथ महाविद्यालय या ठिकाणी जमलेले आहे. थोड्याच वेळात परीक्षेला सुरुवात होत आहे आणि पाहूया आजचा विद्यार्थ्यांचा पहिला दिवस कसा जात आहे तो.